कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडहून पुणे मार्गे अंबेजोगाईला जाणाऱ्या एसटी बस चालकाला मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील आपेडे फाटा या ठिकाणी एसटी बस अडवून कारमधील 3 तरुणांनी एसटी बसच्या केबिनमध्ये घुसून ड्रायव्हरला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या संदर्भात एसटी बस चालक आकाश चौरे यांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार रोहन टेमकर, नितेश टेमकर आणि दर्शन मयेकर या 3 जणांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड पुणे अंबेजोगाई ही नियमित एसटी बस मार्गस्थ झाल्यानंतर कार चालकाने एका ट्रकला ओव्हरटेक करून पुन्हा एसटीच्या समोर आला आणि एसटी बस कारला किरकोळ घासली. याचा राग मनात धरून कार चालकाने एसटी बसच्या समोर कार उभी करून कारमधील 3 तरुणांनी एसटी बसमधील ड्रायव्हर केबिनमध्ये शिरून एसटी ड्रायव्हरला आकाश चौरे याला बेदम मारहाण केली आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ प्रवाशांपैकी एका व्यक्तीनं काढला आणि तो सध्या व्हायरल होतोय.